एक एक क्रेडिट द्यावं लागेल की पंतप्रधानांच्या रेट्यामुळे राहुल गांधी मातृभूमीवर राहू लागले, ही एक फार मोठी त्यांचा योगदान म्हणायला लागेल. आपण आता मीडियाबद्दल बोलत होतो म्हणून मराठी मीडिया हा असा आत्ता गलित गात्र आणि एका नेत्याच्या मागे सरपटत जाणारा आम्हाला का दिसतोय?
नाही, त्याचं कारण तुम्ही जे लोक सगळे पवारांना जाणता नेता वगैरे म्हणता, तर पवार हा महाराष्ट्रातला पहिला नेता आहे की त्याने पत्रकारांचा जनानखाना तयार केला. असं वय ते ते जनानखाना याचा अर्थ समजून घ्या. जनानखाना म्हणजे प्रचंड बाया ठेवल्या असं नाही होत, त्यातल्या प्रत्येकीला आपण पट्टराणी वाटत असतो आणि त्यामुळे आपल्याकडे आपल्याकडे कधी कौतुकाने बादशाह बघेल यासाठी ती आषाढभूत असते, तशी ही पत्रकार जमात आहे आपण बघतो. आणि त्यामुळे साहेब पावसात भिजले, कोणीतरी एकाने लिहिलं अँग्री ओल्ड मॅन, कारण हा अँग्री ओल्ड मॅन आहे, तर ते चालतं. आणि आजचं नाही आहे. मला वाटते बाळासाहेबांचं एक व्यंगचित्र पण आहे, पेन आपण ते आता हल्ली ते फॅड निघाले ना, मोठं क्रेन आणतात त्याच्यावर तो आवाढव्य हार असतो टांगले, कोण येणार आहे त्याच्या स्वागताला. तसं त्यांनी ते क्रेनसारखं फाउंटन पेन दाखवलं होतं आणि त्याला लटकणारा शरद पवार असं दाखवलं होतं. आणि गोविंद तळवलकर आणि माधव गडकरी, हे मी तुम्हाला चाळीस वर्षापूर्वीचं कार्टून सांगतो. तेव्हा तुम्ही आजची पत्रकारिता समजता असं नाही, हे आधीपासून चालत आलेलं आहे, आधीपासून चालत आलं. हळूहळू करत मग कसं होतं की जनानखाना वाढत जातो.
पण तरी देखील एक गोष्ट मान्य केली पाहिजे की वयाची ऐंशी ओलांडल्यानंतरही सर्व आजारांवर मात करून आठवड्याला तीन ते चार दिवस पायाला भिंगरी लावल्यागत फिरण्याचं सामर्थ्य शरद पवारांमध्ये आहे.
नाही, सामर्थ्य सामर्थ्य आहे, म्हणजे एवढं माझं वय, माझ्यापेक्षा आठ वर्षाने माणूस मोठा आहे, मी मला तेवढी पळापळ जमत नाही. पण गंमत अशी आहे की शरीराला आणि मनाला जी सवय लागली त्यातून बाहेर आलं तर जगणं अवघड होईल. ते जसं म्हणतात ना की त्या वाघावर तुम्ही स्वार झालेले असता, त्यातून उतर उतरला तो वाघ तुम्हाला खाईल, ही भीती असते. तसं ते आहे. म्हणजे आपण रोज काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे नासाडी हा शब्द मी वापरत नाही, पण रोज काहीतरी उचापत केली पाहिजे, नाही तर चैन पडत नाही. म्हणजे सरसकट आता मला सांगा ना, त्या गेटवेजवळ पंचम जॉर्ज आला, तिथे मेलेले, मरून गेलेले किंवा दिवंगत असलेले महात्मा फुले आणून शरद पवारांनी उभे केले होते. त्या पंचम जॉर्जने विचारलं, तो बागोट घोंगडीवाला कोण आहे? त्याच्या आधी दहा वर्ष त्यांचं निधन झालेलं होतं. म्हणजे समोर दिसेल. मी नेहमी एक सांगतो, पवार जाणता नेता आहेत, प्रचंड जाणता नेता आहेत. पुस्तक प्रकाशन जेव्हा समारंभात जाऊन एक एक तास पवारसाहेब बोलतात, ते प्रस्तावना वाचतात, मलपृष्ठ वाचतात, मधलं वाचतच नाहीत आणि एक तास भाषण करतात. तेव्हा हे सगळं त्यांनी आपले अगदी मला वाटते बहात्तरमध्ये ते मंत्री झाले तेव्हापासून हळूहळू करत त्यांनी पहिलं काय केलं असेल तर पत्रकारांमधले निवडक लोक आपली टिमकी वाजवायला परमनंट अपॉइंट करून टाकले.
भाजपाला कोणी थांबवलं होतं हे करायला? मग भाजपाला कोणी थांबवलं का हे करायला?
हां, नाही, भाजपला त्याची गरजही नाही खरं मी सांगेन, पण भाजप ते करायला जातो आणि फसतो. हे सगळे लोक मला गंमत वाटते की हे मोदींना आदर्श मानतात. मोदींचं सगळ्यात मोठं यश काय तर मोदींनी मीडिया फाट्यावर मारलं. मी मध्यंतरी एक व्हिडिओ केला, दोन हजार सात पासून मोदींनी पत्रकारांशी थेट संवाद केलेला नाही. दोन हजार सात पासून. मी मध्ये एक व्हिडिओ केला होता आदित्य ठाकरेसाठी, बाबा कृपा करून आजोबांचा अभ्यास कर, आजोबाने कायम मीडियाशी पंगा घेतला आणि नेता मोठा झाला. आजची उद्धव आणि आदित्य सेना ही मीडियावर अवलंबून आहे, तिथे त्यांचा ऱ्हास झाला. त्यामुळे मीडिया तुमच्या विरुद्ध असावा, काही बिघडत नाही, पण तुम्ही त्यांनी अमुक केलं म्हणजे हे काय भाजपचं नेतृत्व बहुतांशी हे मध्यमवर्गीय, आणि मध्यमवर्गीयाचा अर्थ समजून घ्या. पासपोर्टचं काय ते छाननी करायला पोलीस आला तर तो पोलीस आला, बेल वाजवली, दार उघडलं की पोलीस बघितलं की पहिलं बाकीच्या फ्लॅटमधले कोण आपल्याकडे बघतायत का, अरे तुझा चोर म्हणून. ही इतकी जी अब्रुदारी असते ना ती भाजपाची समस्या. लोक काय म्हणतील, अमुक काय म्हणतील, लोक काय म्हणायचं ते म्हणू देत रे, तू ठणठणीत आहेस ना, जाऊन मरत देत ना, बोलू दे, काही काही फरक पडत नाही. पण हे लोक काय म्हणतील हा जो प्रकार आहे. हो बोललो, तुम्हाला उदाहरणं दोन देतो मी. ती सीधी बात म्हणून कार्यक्रम करायचा तो प्रभू चावला. त्या प्रभू चावलाने बाळासाहेबांनी विचारलं की आपकी इतनी पार्टी चला रहे हैं आप, आपके पास कोई इकोनॉमिक प्रोग्राम नहीं? तो बोले हाँ नहीं है. तो नहीं, पार्टी के लिए प्रोग्राम चाहिए, तुम्हारे पास है दे दो, तुम्हारा प्रोग्राम शिवसेना का प्रोग्राम.
तो म्हणाले, नहीं, मैं तो पत्रकार हूँ, मेरे पास ऐसा कोई नहीं है. तो तुम्हारे पास नहीं तो मेरे पास क्या है, क्यों पूछते हो? त्याचे सगळे पुढचे प्रश्न बारगळले, तो घरंगडतच गेला. दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला उत्तर प्रदेशात मुलायमचं सरकार पाडलं आणि B S P S P युती मोडली आणि मायावती मुख्यमंत्री झाली, तेव्हा त्या काशीरामला प्रश्न विचारला पत्रकारांनी की हा अपॉर्च्युनिझम झाला.
मायावती.
तो म्हणाला, हो, हमको तो पाँच हजार साल से अपॉर्चुनिटी मिली नहीं, अब मिलेगी वो हर अपॉर्चुनिटी लेंगे. बारगळले. एक लक्षात ठेवा की हे असा अटॅक करणारे असतात ना, त्यांचं सगळं असं तयार असतं की मी असं बोलीन, मग तो तसा बोलेल, मग तो असा बोलेल, हे सगळं तयार असतं. अशाला त्याच्या पहिल्या प्रश्नावर असा अटॅक करा की तो गोंधळून गेला पाहिजे. आणि हेच झालं ना. बाळासाहेब म्हणाले, कोण, कसलं काय. एकदा शिवाजी वक्ता सभेत बाळासाहेब म्हणाले, मला पत्रकार विचारतात तुमच्या हिंदुत्वाची व्याख्या काय. आज त्यांचे सुपुत्र हिंदुत्वाची व्याख्या करतात. मला विचारतात तुमच्या हिंदुत्वाची व्याख्या काय. तुम्हाला हे इथून असे सगळे लोक बसलेत ना, हे हिंदुत्व. सावरकर चकित झाले असते, याला हिंदुत्व म्हणतात. पण गंमत अशी ती मासला कळलं. मला एक आणखीन एक किस्सा जाताना तो जाता जाता सांगतो की सत्याहत्तरला जेव्हा जॉर्ज फर्नांडिस उद्योगमंत्री झाले होते तेव्हा त्यांनी त्या सेक्रेटरीला बोलवून विचारलं की स्मॉल स्केल, मिडल स्केल आणि लार्ज स्केल इन्व्हेस्टमेंट असलेले उद्योग आणि त्याच्यात झालेली इन्व्हेस्टमेंट आणि त्यातून जनरेट झालेली एम्प्लॉयमेंट याची आकडेवारी पाहिजे. तो तो सेक्रेटरी म्हणाला की हे जमवून द्या मला द्यायला तीन महिने लागतील. तो म्हणाला फॉरगेट it. एक आठवड्यानंतर एका वर्तमानपत्र म्हणजे कुठल्या तो ठिकाणी जातो तिथे जॉर्ज, तिथे त्याच्या भाषणात सगळी आकडेवारी आली होती. तो दिल्लीला गेल्यानंतर तो सेक्रेटरी धावत आला म्हणे आकडेवारी कुठून आणली तुम्ही? अरे मूर्ख आहेस का म्हणाला, तुला काढायला तीन महिने लागतील, ते समजायला मला तीन तीन महिने लागतील, ते लोकांना कळवायला सांगायला सहा महिने लागतील, तोपर्यंत सरकारची मुदत संपेल म्हणाले. त्या लोकांना पटेल आणि आवडेल असे आकडे देऊ ना. याला मीडिया म्हणतात मित्रांनो, याला मीडिया म्हणतात. तर तो तुम्हाला हँडल करायचा असेल तर त्यांना पहिले गांगरवले पाहिजे. त्याचा प्रश्न आहे तो त्याच्या तोंडावर उलटा मारा. कारण पहिली गोष्ट म्हणजे आजकालची बरं बहुतांशी बघतोय पोरं आलेली त्यांना काहीच माहीत नसतं, गावागावात बोलतात, बाकी काय नसतं. म्हणजे त्याच्यावरचाही एक गमतीशीर किस्सा सांगतो. ते एका विडंबन सांगितलं ना मगाशी, हिंदी विडंबनकार, तर ते एक मस्त विडंबन करायचे. तो म्हणाला एक जगह गया था तो पत्थर मार मार कर कवियों को भगा रहे थे लोग, तो मैं तो देर से पहुंच गया, तो आयोजक थे वो स्टेशन पर ही आते, बोले जल्दी जल्दी चलो, लेकिन कोई विरसपूर्ण बोलो.
का कविता. तो म्हणाला ठीक आहे. तो म्हणाला वीररस म्हणजे काय असतं? आवेशात बोललं की वीररस. तो म्हणाला मी गेलो आणि सुरू केलं, चलो दिलदार चलो, चलो दिलदार चलो, चांद के पार चलो. एक आदमी सामने खड़ा हो गया, हाथ में पत्थर लेकर बॉल जैसा खेलते खेला खेलते बोला, हाँ मैं तैयार, चलो. तर आवेश म्हणजे काय असतो मित्रांनो, समोरचा प्रश्न जो विचारतो ना त्या प्रश्नाला बगल देऊन टाकायची. तुम्ही राहुल गांधी बघा, अच्छा ये आया बीजेपी का सवाल, कळलं तुम्हाला? त्यांनी प्रश्नाला एकाही उत्तर दिलं नाही, पण तो काउंटर कसा करत होता बघा, काउंटर कसं करत होता बघा. तो प्रश्न टाळत होता आणि तुमच्यावरच भाजप भाजपवाला म्हणून आरोप करत होता. आणि मग तुम्ही डिफेन्सवर गेलात, मी भाजपवाला नाही ते पत्रकाराला दाखवायला. आमचे किती लोक तू काँग्रेसवाला आहेस, हा प्रश्न काँग्रेस आहे, बोलता तुम्ही नाही बोलत, बोला ना, तो काही तुमचं नुकसान करू शकत नसतो. इथे नॅरेटिव्ह बदलता येतो.
आपण मुलाखतीच्या उत्तरार्धाकडे येत असताना आता विधानसभा दोन हजार चोवीस याच्यावरचे कळीचे सात प्रश्न, सात आठ प्रश्न आहेत, त्याच्याकडे जाऊ. त्याच्यावरच मला विचारलेल्या इथे आलेले सर्व प्रश्न बहुतांशी कव्हर होतील, एक दोन राहतील ते मी नंतर भाऊंना विचारीनच. भाऊ, लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये प्रचंड यशस्वी झालेली आहे. गावागावात रांगा लावून त्याचे प्रयोग चालू आहेत. असंच वाय एस आर रेड्डी यांच्या चिरंजीवांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी केलं होतं, पण त्यांना मतं मिळाली नाहीत. लाडक्या बहीण योजनेचं रूपांतर मतामध्ये होईल याची किती शक्यता वाटते?
मला वाटत नाही त्याची शक्यता फार म्हणून, कारण लक्षात ठेवा, जमीन सुपीक आहे, सगळं तुम्ही केलं, पण ते जोपर्यंत पीक कापून घरी आणत नाही तोपर्यंत ते तुमचं नसतं.
ती एक वेगळी प्रक्रिया आहे.
तेव्हा तुमच्याकडे सगळं आहे, फक्त ते तुम्ही क्रॉपिंग कसं करणार याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे हे देऊ ते देऊ त्याला उपयोग नाही. ते आता मला मोठं चंद्रकांत दादांना जास्त माहिती आहे की ते ऊस ऊसाची जी कापणी असते तिथे हे सगळे गडबड करतात. म्हणजे तुमचा ऊस वेळच्या वेळी गेला नाही तर तो हळूहळू त्यातलं काय तो पाण्याचा अंश कमी होतो, वजन कमी होतो, अशा रीतीने होतो. तर तसं तुम्ही वेळच्या वेळी आपले जे दावे आहेत, चांगलं काम केलं आहे, त्या चांगल्या कामाचे लाभार्थी आहेत ते तुम्हाला तुमच्या कार्यकर्ता कार्यकर्त्याला तुम त्याच्या परिसरात माहिती आहे, त्याने तो मतदार तू लाभार्थी आहेस, तू आला नाहीस तर पुढच्या वेळेला बंद होईल.
या रीतीने गेलं पाहिजे, संघटनात्मक पातळीवर गेलं पाहिजे. लोकांना जनरली काय मिळालं इकडे जाऊ नका तुम्ही, लाभार्थीवर नाही चालत. लाभार्थी म्हणजे आत्तापर्यंत मिळालं, पुढचं सरकार आलं तर काय अगदीच काढून गेलं असं नाही, चालू राहील. त्यामुळे आणखीन कोण काय देणार आहे याकडे आत्ता मला सांगा ना.
दोन हजार
अरे लोकांना मोदींचे तीन हजार रुपये काय ते मिळत होते तीन महिन्यांनी काय असेल ते, पण हा खटाखट देणार म्हणून किती लोक बहकलेले सुद्धा आहेत ना. आता त्याचा प्रचार तुम्ही केला पाहिजे. अरे मोदींनी कुठेही पंधरा लाख रुपये खात्यात टाकणार असं म्हटलं नव्हतं, ब्लॅक मनी आला तर त्याचा त्यांनी नॅरेटिव्ह बनवला. हमारे तो पंधरा लाख आहे नाही, केवढा मोठा नॅरेटिव्ह बनवला. अरे तुम्ही हा त्याच्या जाहीरनाम्यात आहे, भाजपच्या जाहीरनाम्यात पंधरा लाख नव्हतं. तुम्ही तो जो साडेआठ हजार आहे किंवा वर्षाला एक लाख एक करोड लखपती बनाएंगे ह्याचं नॅरेटिव्ह का नाही बनवत? सांगा. झालंय आता तीन महिने निवडणूक संपून झाले, किती लोकांचे आले? ठीक आहे, हिमाचलमध्ये का नाही, तुमच्या आंध्र प्रदेशमध्ये का नाही, हे विचारू शकता ना.
कर
हे रोज ओरडून ओरडून सांगितलं पाहिजे. मी तसं मगाशी सांगितलं की एकनाथनी साडे तेरा टक्के मतं घेतली आहेत आणि उद्धवकडे साडेचार टक्के पण ओरिजिनल शिवसेनेची मतं राहिली नाहीत. हे का बोललं जात नाही? बाकी तो समोरचा काहीतरी एक फसवणार की त्याच्या मागे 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 धावत सुटले. म्हणजे आता जाता जाता एक परत किस्सा सांगतो, त्या बघाल तर तुम्हाला तो इंटरनेटवर मिळेल, तो राजू श्रीवास्तव नकलाकार, तर तो म्हणतो की चौकात बसलेली कुत्री असतात, ती कोणाच्याही मागे धावतात. तर हे पाच सहा कुत्री एक कोण मोटरसायकल का गाडी घेऊन जातो त्याच्या मागे जातात, दोन कुत्री लवकरच थांबतात, चार कुत्री शेवटपर्यंत जातात. आणि मग त्या कुत्र्यामधला संवाद तो सांगतो, तो कहाँ तक गए थे, गेट तक गए थे. असे ते थांबलेले दोन कुत्रे पुढे गेलेल्या चार, गेट तक छोडकर आए, अरे वो तो समोसे वाले तिवारी है, तो तुमको मालूम था. तुमको ते बाकीचे कुत्रे म्हणतात तुमको मालूम था, तो बिलकुल मालूम था, तो तुम भी तो दौड़े थे. नो, आपको दौड़ाने के लिए हम दौड़े थे, बाकी आप गेट पर. तर हे दोन जे असतात ना, हे पत्रकार परिषदेतले पत्रकार असतात, बाकीचे चार दौडतात का?
दोन हजार
चुकीचा प्रश्न विचारायचा, त्याच्यावर तुम्हाला दौडवायचे, त्यांच्या मागे दौडू नका ना. ते थांबले तर तुम्ही थांबा, पण त्याच्यात फसत जा. चुकीचा प्रश्न. आता संजय राऊत काय बोलला, तर का बोलला बोलतो, तू बोलेल ना, तू ऐक, तुला आवडतं ना, जा ऐक, तू त्याच्या घरी का नाही राहत रे, असा प्रश्न का विचारत नाही भाजपचा नेता? संजय राऊत आज असं बोलले, असं बोलले का, फारच छान, तुम्ही त्यांच्या घरून घरी जाऊन मुक्काम करा, चोवीस तास रेकॉर्डिंग करा, फारच छान होईल, तुमचं कल्याण होईल. ते काय बोलले मला आवडत नाही, मला कळत नाही, मी त्याच्यावर बोलणारच नाही, विषय संपतो.
बरोबर आहे.
पण संजय राऊत खोडून काढण्यासारखं आहे काय? आहे काय सांगा? आमच्याकडे मालवणी म्हण आहे कोकणात, गावात लगीन आणि कुत्र्याक बोवाळ. तर ते गावातली जी मोकाट कुत्री असतात तर त्यांचा इतका गोंधळ होतो, तिकडे गावात ताशे वाजताय, तिकडे लाऊडस्पीकर लागलाय, मग तो नवरा नवरदेव किंवा नवरी असेल ती ग्रामदैवताचं दर त्याला भुंकायचं कोणावर हो, तिकडे पळतात तिकडे पळतात. तशी आजची पत्रकारिता झाली. अरे कोणतरी काहीतरी आला म्हणून आपलं बोलायचं. म्हणजे पवार साहेब पण परवा इतक्या जनानखान्यातले असून सुद्धा बोलले, पत्रकारिता दर्जा घसरला. अजब आहे की नाही? अजब आहे की नाही सांगा मला. घसरलाय दर्जा म्हणजे काय? की तुम्ही त्यांचं काय संभाजी भिडेंचा मला का विचारता? मग तुमच्या संजय राऊतला विचारा की संजय राऊतचं तरी काय, तर हे शरद पवार का नाही बोलत? सांगा मग. जनानखान्यातले असं असं असतं.
एक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने प्रश्न आहे की जसं संविधान बदल किंवा मराठा आरक्षण हे मुद्दे लोकसभेला खूप आपल्याला जोरकसपणे पुढे आलेले होते, तितक्याच तीव्रतेने उद्धव ठाकरे यांची गद्दार म्हणून ती काय त्यांना जी सहानुभूती मिळाल्याचं बोललं जात होतं, किंवा जरांगे पाटील जे मराठा आरक्षणावर मुद्दे काढतायत किंवा संविधान बदल हे मुद्दे आहेत, हे आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेला तितकेच रिलेव्हंट आहेत का कालबाह्य झालेले आहेत?
नाही, अजिबात रिलेव्हंट नाही, कारण लोकसभा वेगळी असते. मी नेहमी निवडणुकांमध्ये एक फरक मानतो. लोकसभेला साधारणतः पक्ष निवडला जातो, म्हणजे उमेदवार असतो तो पक्षाचा असतो, पण तो निवडला जातो, त्यामुळे त्याचा चेहरा, त्याची ओळख, नाव मला माहिती नसलं तरी चालतं. पण विधानसभेला मला माहिती असलेला चेहरा लागतो, कॉर्पोरेशनला मला नाक्यावर दिसणारा नगरसेवक लागतो. अशा रीतीने फरक पडतो. दुसरी गोष्ट अशी की लोकसभेची व्याप्ती एवढी मोठी असते की उमेदवार कॉम्पिटिशन कमी होतात, विधानसभेत ते वाढतात. आत्ता बघा ना, तुम्ही आत्ता कुठेही फिरलात महाराष्ट्रात तर तुम्हाला इच्छुक जन्माला आलेले दिसेल, जागोजागी कुठल्याही पक्षाचं चिन्ह नसलेले. पूर्वी कार्यकर्ता उमेदवार आईच्या पोटी जन्माला येते, आज फ्लेक्सवर जन्माला येतात. त्यामुळे तुम्हाला दिसेल हा हा पुढच्या कुठच्या तरी निवडणुकीत उभा राहिला होतो, तो कशाला आहे. मी त्या साताऱ्याला गेलो होतो तर दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्या कोरेगावला, आडगावमध्ये कोरेगाव बाजूला पंढरपूर रोड, तिथे बराक भाऊ ओबामा यांचे अभिनंदन. अरे बराक भाऊ ओबामा दुसऱ्यांदा निवडून आला तर कोरेगावात कशाला? त्याला आपला चेहरा दाखवायचा, बराक भाऊ ओबामा इतका, बा माझा चेहरा बघा.
तर असे जे इच्छुक जन्माला येतात, त्यामुळे तिथे गंमत कशी होते की विधानसभेला अर्धी तरी ताकद ही उमेदवाराची लागते आणि त्या त्यांनी एक पंचवीस तीस पोरं हाताशी धरलेली असतात, एक वीस पंचवीस लाख रुपये मेहनत घेऊन पाच वर्षात खर्च केलेले असतात आणि साधारणतः एक वीस पंचवीस हजार मतं आपल्याला मिळतील अशी तयारी केलेली असते.
त्याच्यामुळे एक
पण ते पारडं खाली जायला आणि शेवटचे दोन तीन बटाटे लागतात, त्यासाठी पक्ष हवा असतो. त्यामुळे तो निवडणूक जवळ आली की पक्ष शोधायला लागतो आणि मग जो तिथे दुबाळा पक्ष असतो तो काय करतो, त्याला घेतो. श्रीलंके इकडे, अमर काळे इकडे. कळलं तुम्हाला? मला सांगा, आठ तुम्ही लगेच स्ट्राईक रेट काढलात शरद पवारांचे, पण आठमध्ये जवळजवळ पाच उमेदवार हे उसनमारीचे आहेत ना पवारांचे, लोकसभेला जिंकलेले, ते पवारांचे कुठे आहेत? तर त्यामुळे तो जो अजेंडा होता तो आता चालणार नाही, कारण महाराष्ट्र विधानसभेत घटना बदलली जात नाही.
मग आता कुठले मुद्दे चर्चेला येतील विधानसभा दोन हजार चोवीसच्या प्रचारामध्ये किंवा मतदारांना भुरळ घालतील असे मुद्दे तरी कोणते? कारण तुम्ही म्हणता आरक्षण हा मुद्दा नाही, तुम्ही म्हणता संविधान बदल हा मुद्दा नाही, तुम्ही म्हणता सहानुभूतीची लहर नाही, मग काय मुद्दे आहेत?
नाही नाही, लोकसभेला पण मुद्दे होते असं माझं मत नाही, मी प्रामाणिकपणे सांगतो. कारण साधारणतः सत्तर ऐंशी टक्के मतदार हा कमिटेड असतो, जो पुढचा वीस टक्के असतो ना तो इकडे तिकडे होतो आणि हा सगळा प्रचार हा वीस टक्के मतांसाठी असतो. मोदींनी किंवा अमित शहांनी दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये जर केलेलं काम काय असेल तर त्यांनी मतांची टक्केवारी प्रचंड वाढवून मतदानाची, आणि त्यातून एक लक्षात ठेवा की लोकसभेच्या निवडणुकीत साधारण एक टक्का मतदान वाढवलं तर जवळजवळ पन्नास लाख असतं, दोन टक्के एक कोटी वाढतात. आणि तुम्ही जेव्हा एक कोटी वाढवता त्यांना तुम्ही कार्यकर्ता तुमच्या संघटना वेगवेगळ्या कारणासाठी मतदान केंद्रापर्यंत आणताना तेव्हा त्या एक कोटीमधला ऐंशी टक्के तुम्हाला मतदान, वीस टक्के तुम्ही नेऊन सुद्धा तुम्हाला देणार नाही, पण त्यामुळे तुमचा बल्क वाढतो. तो गेल्या लोकसभेला कमी झाला. या विधानसभेला आत्तासुद्धा मुद्दे सगळे दाखवायला असतात, सगळं दाखवायला असतं, पण भाजपने आपल्या संघटनेवर भर दिला पाहिजे. तुमचे जे काही पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख वगैरे आहेत, त्यांनी जर त्या दिवशी तो कार्यकर्ता आपला हक्काचा, तुम्हाला माहिती असतं हा माझा मतदार आहे, त्या पन्ना प्रमुखाला तर माहिती असतं ना, कारण तो अगदी लोकल असतो त्या चाळीतला वगैरे, त्यांनी ऐंशी टक्के नव्वद टक्के मतदान घडवून आणावं, बघा किती फरक पडतो.
वा.